लवकर घे, मोर्चा सुरू.
नाही, ठीक आहे ना, ते जातात बाजूला आपल्याला.
नाही नाही, काही नाही, दुसरा सुरू. चला.
नमस्कार, मी मनाली यूट्यूब चॅनलला सर्वांचं मी स्वागत करते. आज या या ठिकाणी आम्ही कलकत्ता इथे घडलेली जी घटना आहे, ले- ट्रेनर डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केला केल्या गेली. तिच्या वैद्यकीय तपासणीमध्ये, तिच्या पोस्टमार्टममध्ये असं सांगण्यात आलं आहे की तिच्या बाहेरच्या शरीरावर सोळा ते सतरा वार आहे आणि अं- आत- अंतर्गत शरीरावर नऊ वार केलेले आहे. अशा प्रकारे अनेक वार करून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिचा जो तिची जे निर्घृण हत्या केली, त्या हत्येचा आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने सर्वजण इथे निषेध करायला आलेला आहे. इतर वेळेस जेव्हा बलात्कार होते तेव्हा महिलेला म्हटलं जाते ती कमी कपडे घालते किंवा ती बॉयफ्रेंड सोबत फिरत असते, पण ही आमची अभया वैद्यकीय सेवा देत होती. दिवसभर तिने रुग्णांची सेवा केलेली होती आणि सेवा केल्यानंतर ती आराम करत होती. ती आराम करत असताना तिच्यावर जे बलात्कार झाला त्या बलात्काराचा आम्ही निषेध करतो. कायदा झालेला आहे पण त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. कायद्याची अंमलबजावणी का होत नाही? कारण यांना पाठीशी घालणारे अनेक नेते मंडळी असतात. या अशा प्रकारच्या घटनेचा आम्ही इथे निषेध करत आहोत. जर यानंतर सुद्धा हे अव्याहतपणे जर अशाच घटना चालू राहिल्या तर जिजाऊ ब्रिगेड जिल्ह्यापासून तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पेटून उठणार आहे. या अशा नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे आणि ज्या प्रकारे तिच्या पार्टला त्यांनी इजाच पोहोचवले तसे यांचे पार्ट कापून टाकले पाहिजे लेखाचे. म्हणून आम्ही सर्वच्या सर्व या घटनेचा निषेध करतो. धन्यवाद.
जय जिजाऊ. मी हर्षा ढोक, जिजाऊ ब्रिगेड अमरावती. कोलकात्याला जे महिला डॉक्टरवर अत्याचार झाला आणि तिच्यावर रेप करून तिला अमानुषपणे निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली, अशा आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची जिजाऊ ब्रिगेडकडून मागणी आहे. मणिपूरमधली घटना असो किंवा मुंबईमधली यशस्वी शिंदे किंवा अक्षता म्हात्रे किंवा नांदेड जिल्ह्यातील सहा वर्षाची चिमुकली प्रिया शिंदे, अशा अनेक आपल्याला महिलांवरील रेपवरच्या घटना सांगता येतील. यांच्यामधला जर आरोपी पकडला असता आणि त्याला कडक फाशीची शिक्षा झाली असती तर आज हे कोलकाता प्रकरण झालं नसतं. कालचं कोलकाता प्रकरण झाल्यावर आज सुद्धा या बदलापूरमध्ये दोन छोट्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि बारा घंट्यानंतर त्या आरोपीला पकडण्यात आलं. त्या आरोपीची सुद्धा आम्ही फाशीची शिक्षा मागत आहोत. आमच्या महिला, आमच्या मुली सुरक्षित नाही आहे. महिलांना नोकरीच्या ठिकाणी सुद्धा त्रास होतो आणि लहान मुलींना शाळेत अशा घाणेरडे प्रकारचे कृत्य होतात. तर आम्ही या पूर्ण घटनेचा निषेध करतो आणि या आरोपींना फाशीची शिक्षा आम्ही मागत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
ड्युटी झाल्यानंतर ती आरामासाठी ज्या रूममध्ये गेली होती तिथे एक नव्हे अनेकांनी तिच्यासोबत दुष्कृत्य केलं. एवढं दुष्कृ दुष्कृत्य केलं की तिचे पाय मोडण्यात आले, तिचे हात मोडण्यात आले, अक्षरशः तिचा चेहरा विद्रूप करून टाकला. तिचा चष्मा जो होता त्याचे काचसुद्धा तिच्या डोळ्या चेहऱ्यामध्ये गेलेले आहे. म्हणजे तिला किती अमानुष मारहाण झाली असेल, तिच्यावर किती अमानुषपणे अत्याचार केला असेल. आणि ज्यावेळेस तिच्या वडिलांना सांगितलं, पॅरेंट्सला सांगितलं की तुमची मुलगी खूप जास्त सिरियस आहे. तेव्हा ते तिथे पोहोचले, पण त्यांना कळलं की नाही, आपली पोरगी तर आपल्याला तिने आत्महत्या केल्यानंतर मग असं सांगितलं त्यांना ती आत्महत्या वाटलेली नाही, ती आत्महत्या नव्हेच, ते एक पूर्वनियोजित ते हत्याकांड आहे असं मला म्हणायचं आहे. आता दोन दिवसांपूर्वी देहरादूनला सुद्धा एका मुस्लिम युवतीवरती सामूहिक अत्याचार झाला. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, असे प्रत्येक दिवशी अशा कित्येक घटना घडत आहे. सरकार मला मला हे सांगायचं आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना ह्या राबवत आहे, पंधराशे रुपयात काय होणार आहे? पंधराशे आम्हाला नको, आमच्या ह्या सर्व बहिणी माय बहिणी आहेत त्या सुरक्षित राहिलेल्या पाहिजे. सुरक्षा कायदा आहे महिलांसाठी, बाबासाहेबांनी आम्हाला स्वतंत्रता दिली आहे, सुरक्षा दिलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होते का? नाही होत. कारण मी सांगते की डोळ्यावर पट्टी बांधल्या गेलेली आहे ह्या न्यायदेवतेच्या आणि ह्या सरकारच्या. जय जिजाऊ.
ऑफिसला निवेदन द्यायला आलो कलकत्ता घटनेचा. पण त्यानंतर लगातार एक कोणत्या गावाला, बदलापूरला आणि त्याआधी पण बसमध्ये रेप केलेला आहे. ह्या सर्व घटनेचा निषेध करत आहे आणि सरकारला विनंती करतो आहे की आरोपींना ताबडतोब शिक्षा देण्यात यावी, फाशीची शिक्षा देण्यात यावी. जय जिजाऊ.
आम्ही इथे या घटनेचा निषेध करायला आलो आहोत आणि निवेदन द्यायला आलेलो आहोत. पण निवेदन किती दिवस द्यायचे? निवेदन हा नेहमी करता मुद्दा नसला पाहिजे. सुरक्षा ही स्त्रीची सगळ्यांची झालेली पाहिजे. मी या घटनेचाच नाही तर नेहमी घरात घडत येणाऱ्या गोष्टींचा आणि घटनेचा मी निषेध करते की यांना सगळ्यांना सुरक्षा ही मिळाली पाहिजे. छोट्या मुलींना आपण काय सांगायचं, मोठ्या मुलींना सांगू शकतो पण छोट्या मुलींचीही सुरक्षा होत नाही आहे. सगळ्यांना सुरक्षा ही मिळाली पाहिजे. किती दिवस आपण कॅन्डल हातात घेऊन फिरायचं, किती दिवस आपण सगळ्यांसाठी रॅली किंवा मोर्चा काढायचा, पण सुरक्षा ही कठोर कारवाई ही इतकी असली पाहिजे की तात्काळ आरोपी पकडल्यानंतर त्याला तात्काळ म्हणजे तात्काळ फाशी देण्यात यावी. ही आमच्या सगळ्या महिलांची निवेदन आणि सगळ्यांची आमची तुम्हाला सगळ्यांना मागितलेली एक मागणी आहे. जय जिजाऊ, जय.
आज आम्ही कोलकाता या घटनेचा इथे निषेध करत आहोत. सतत बलात्कार, अत्याचार, लैंगिक अत्याचार हे घडतच आहे. स्त्री ही कुठेच सुरक्षित नाही आहे. ॲटोत नाही, बसमध्ये नाही, रेल्वेत नाही. तिला सध्या ॲटोमध्ये सुद्धा धक्के मारल्या जातात, बसमध्ये सुद्धा लोटल्या जाते. त्यामुळे मी या जाहीर घटनेचा इथे निषेध करत आहे व स्त्रियांना लवकरात लवकर सरकारने सुरक्षा द्यावी ही मी विनंती करते.
डॉक्टरवर जो अत्याचार झाला, रेप झाला, बलात्कार झाला, अतिशय दुःखद ही घटना आहे. एक डॉक्टर बनण्यासाठी खूप मोठी विद्वत्ता लागते, सहज कोणी डॉक्टर होत नाही. ती तिच्या आईवडिलांनी खूप स्वप्न उराशी बाळगले होते. ती ट्रेनी डॉक्टर होती, आपल्या भावी करिअरसाठी ती धडपडत होती आणि जे प्रशासन होतं हॉस्पिटलचं, त्या प्रशासनाने तिची काळजी घ्यायला पाहिजे होती, कारण ती त्या प्रशासनाशी संबंधित होती. तर त्या प्रशासनाने काय केलं की तिच्या आईवडिलाला प्रत्येक वेळेस चुकीची माहिती दिली की तुमच्या मुलीने आत्महत्या केलेली आहे, लवकरात लवकर तुम्ही या. जर प्रशासनानं अशी खोटी बातमी पसरवली नसती तर आरोपीला तात्काळ अटक करता आली असती. म्हणून आपले जे कर्मचारी आहेत त्यांची सुरक्षा देणं आपल्याही हातात आहे, हे समाजाने समजून घेतले पाहिजे आणि समाजानेही त्यामध्ये लक्ष द्यावे असं मला वाटतं.
मी शीला पाटील, जिजाऊ ब्रिगेड अमरावती. नुकतंच चार पाच दिवसापूर्वी कोलकाता येथे जे मेडिकल कॉलेजमध्ये मुलीसोबत अमानुष घटना घडलेली आहे, त्याच्यावर बलात्कार करून, सामूहिक बलात्कार करून निर्घृणपणे हत्या करून देण्यात आली. ती घटना हे नवीनच असतानाच लगेच डेहराडून येथे बसमध्ये एका मुलीवर तिथले त्या बसमधल्या यांनी का हे केलेला, रेप करण्यात आलेला आहे. आणि नुकतंच काल बदलापूर येथे येथील शाळेतील मुलीवर, छोट्या मुलींवर ती कर्मचाऱ्यांनी तिथल्या बलात्कार केलेला आहे. अशा घटना दिवसेंदिवस घडतच आहे आणि कायदा जरी आहे तरी पण लगेच ताबडतोब त्याच्यावर त्याच्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांसारखा जर कायदा केला, ताबडतोब अत्याचारांना शिक्षा केली, भर चौकामध्ये जाऊन जर त्यांना चौरंग जर त्याचा करून त्याचे हातपाय काप कलम करण्यात आले, अशी जर शिक्षा करण्यात आली तर या घटनेला, अशा घटनेला आळा बसू शकेल. म्हणून जिजा.
जय जिजाऊ. अमृता देशमुख, जिजाऊ ब्रिगेड अमरावती. आज आम्ही कलेक्टरला निवेदन द्यायला आला, पण असे निवेदन किती वर्ष द्यायचे आम्ही? सुर महिला अजिबात सुरक्षित नाही. यानंतर आम्ही संसदेतच असा कायदा झाला पाहिजे. कायदे तर भरपूर झाले, पण त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. हे असं आम्हाला उदाहरण दिसतंय. इतके इतके बलात्कार होऊन राहिले, हां, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पण एकही याला फाशीची शिक्षा होत नाही आहे. मागे त्या पोलिसांनी, हैदराबादच्या पोलिसांनी एन्काउंटर केलं, तसे तरी एन्काउंटर करून टाकत जा, म्हणजे बरं होत जाईल ना तिकडे. नाही, आता जर तुम्ही याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर आम्ही संसदेत जिजाऊ ब्रिगेडचं अमरा पूर्ण भारतातलं जिजाऊ ब्रिगेड पेटू. आम्ही संसदेत आमचा कायदाच आणू की त्यांना फाशी झालीच पाहिजे, जे बलात्कार करतात त्यांना. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
कलकत्ता येथे डॉक्टर कलकत्ता येथे डॉक्टरवर जी हत्या करण्यात आली, अमानुष हत्या करण्यात आली, त्यासाठी आम्ही जिजाऊ ब्रिगेडतर्फे न- निवेदन देण्यासाठी इथे आलो आणि शासनाने यावर अंमलबजावणी करावी अशी माझी विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
अनिता मसाने. कलकत्ता इथे जे महिलेवर अत्याचार झाला याचा आम्ही निषेध करायसाठी कलेक्टरला निवेदन द्यायसाठी इथे आलेलो आहे. महिलांवर दिवसेंदिवस अत्याचार वाढतच आहे, कायदा अंमलात आणला जात नाही. आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो, एवढंच मी.
अम, अ, आज आम्ही सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने इथे कलेक्टर ऑफिसला याकरता जमा झालेला आहे की महिलांवर दिवसेंदिवस अत्याचार होत आहेत. हे अत्याचार कुठेतरी रोखले गेले पाहिजे आणि महिला, सर्व भारतातली महिला सुरक्षित राहावे यांनी सरकारने काळजी घेतली पाहिजे. आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको आहे. आम्हाला सर्व महिलांची, भारतातल्या जे काही महिला आहेत त्यांची आम्हाला सुरक्षा हवी आहे. मी याच वतीने अ, ह्या कार्यालयामध्ये निषेध करायला आलेली आहे आणि शा- शासनाने याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी मी त्यांना विनंती करते. जय.
मागून घे मागून.